नमस्कार सर्वांचे Soneri Sparsh या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण आज या व्हिडिओमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांच्यावरती भाषण पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. निज देहाचे झिजवूनी चंदन, निज देहाचे झिजवूनी चंदन, तुम्ही वेचला इथे कणकण, तुम्ही वेचला इथे कणकण, आणि फुलविले हसरे नंदन, आणि फुलविले हसरे नंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन, स्मृतीस तुमच्या शतशः वंदन. सन्माननीय अध्यक्ष, इथे उपस्थित असलेले मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. दीनदलितांसाठी ज्ञानदीप लाविला, पंखफुट्या पाखरांसाठी वटवृक्ष रोविला. महाराष्ट्रातील सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात अज्ञानाचा अंधकार पसरला होता. दीनदलित बहुजन समाज अज्ञानाच्या खोल अंधारात हरवत चालला होता. अशा या समाजाला ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी एक तेजस्वी ज्ञानसूर्य महाराष्ट्राच्या क्षितिजावर उगवला. त्या ज्ञानसूर्याचे नाव होते
कर्मवीर भाऊराव पाटील.
कर्मवीर अण्णांचा जन्म 22 सप्टेंबर 1887 रोजी निसर्गरम्य कुंभोज या गावी झाला व तेथेच त्यांचे बालपण गेले. कुंभोज गावी जन्मलेले हे महान असे व्यक्तिमत्व ज्ञानाचे कुंभ घेऊन सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरू लागले. त्यांच्या कार्याने सारा महाराष्ट्र दिपून गेला. लहानपणी एकदा त्यांच्या अस्पृश्य मित्रांना विहिरीवर पिण्यासाठी पाणी दिले नाही. म्हणून भाऊरावांनी त्या विहिरीवरील पाणी ओढण्याचा रहाट विहिरीत ढकलून दिला आणि येथूनच त्यांच्या समाजक्रांतीच्या कार्याला सुरुवात झाली. छत्रपती शाहू महाराज, ज्योतिबा फुले व आंबेडकर या त्रिसूत्रीतूनच भाऊरावांच्या मनामध्ये समाजसेवेचे बीजारोपण झाले. दुधगाव येथे दुधगाव विद्यार्थी शिक्षण संस्था ही छोटीशी संस्था काढून त्यांनी आपल्या शैक्षणिक कार्याला सुरुवात केली.
1919 साली रयत शिक्षण संस्थेची स्थापना करून अस्पृश्यांसाठी बंद असलेली ज्ञानाचे दरवाजे त्यांनी खुले केली. त्यांनी सुरू केलेल्या शाळेत, वसतिगृहात सर्व जाती जमातीच्या मुलांना प्रवेश दिला जात होता. यातूनच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये समतेचा धडा रुजवण्याचं काम अण्णांनी केलं. एकदा एक व्यक्ती अण्णांकडे आली व म्हणाली, तुम्ही मागाल तेवढे पैसे मी तुम्हाला देतो, फक्त तुम्ही साताऱ्याच्या शिवाजी कॉलेजचे नाव बदलून त्या कॉलेजला माझे नाव द्या. त्या इसमाला अण्णांनी सडेतोड उत्तर दिले, एक वेळ मी माझ्या बापाचे नाव बदलीन, पण या कॉलेजला दिलेले छत्रपतींचे नाव बदलणार नाही. यावरून अण्णांची तत्वनिष्ठा आपल्या लक्षात येते. भाऊरावांनी माणसातील अस्मिता जागी केली. अज्ञान हेच बहुजनांच्या झोपडीतील दारिद्र्याचे कारण आहे हे ओळखून त्यांनी शैक्षणिक सुधारणांवर भर दिला. 18 पगाह जातीच्या मुलांना एकत्र आणून ज्ञानाची बाग फुलवली. कर्मवीरांनी साताऱ्यात लावलेल्या वटवृक्षाचा विस्तार संपूर्ण महाराष्ट्रभर पसरवला. कर्मवीर अण्णा केवळ शिक्षण महर्षीच नव्हते, तर ते एक थोर गुरु होते. बॅरिस्टर PG. Patil, प्राचार्य शिवाजीराव भोसले यांसारख्या हिऱ्यांना पैलू पाडण्याचे काम अण्णांनी केले. मागून खाणे व शिक्षण घेणे त्यांना मान्य नव्हते, म्हणून त्यांनी स्वावलंबी शिक्षणाचा मूलमंत्र आपल्या विद्यार्थ्यांना दिला. समाजसेवा करताना स्वतःच्या संसाराची तमा त्यांनी कधीच बाळगली नाही. अज्ञानरूपी गर्तेत रुतत चाललेल्या बहुजन समाजाला ज्ञानगंगेच्या तीरावर आणण्यासाठी आपल्या आयुष्याची गंगा त्यांनी खर्च केली. म्हणून तर म्हणावेसे वाटते, माती फुलवते बीजांना, माती फुलवते बीजांना, आशा फुलवते मनांना. माती फुलवते बीजांना, आशा फुलवते मनांना. कर्मवीर अण्णा आशावादी होते, कर्मवीर अण्णा आशावादी होते, म्हणूनच आवडतात ते सर्वांना, म्हणूनच आवडतात ते सर्वांना. अशा या महान तपस्वी शिक्षण महर्षींना आणि त्यांच्या दिव्य कार्यकर्तृत्वाला शतशः प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, भाषणांसाठी आमचे Soneri Sparsh हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.